एका गावात एक जंगल होते. त्या जंगलात अनेक पक्षी, प्राणी, फळफळावळ असलेली झाडे, मुबलक प्रमाणात पाणी असं सर्व काही होतं. एके दिवशी त्या ज जंगलाला काही दुष्ट लोकांनी आग लावली. मग त्या जंगलातील प्राणी सैरभैर फिरू हिंडू लागले, आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागले. पण त्याच झाडा जंगलाच्या झाडात झाडाच्या ढोलीत एक चिमणा चिमणी राहत होती. चिमणा चिमणी झाडाच्या जो ढोलीत चिमणा चिमणी राहत होते. चिमणा चिमणी आप आणि त्यांची पिल्लं राहायची. त्या पिल्लांना वाचवण्यासाठी चिमणा चिमणी सगळे तर पळून जात आहेत, पण आपण आपल्या पिल्ल आपण मी पळून जाऊ, पण पिल्लांना वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. सगळ्यांनीच पळून जाऊन कसं, म्हणून त्यांनी जवळच एक तळं होतं, त्या तळ्यात जाऊन चोचीनं पंख आपले भिजवून ते पाणी आणत आणि ते पाणी आणून ते जंगल विझवण्याचा थेंब थेंब आपल्या अंगावरलं पाणी झिडकून ती लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. ते म्हण त्यांनी असा विचार केला की आपण ते प्रयत्न करत होते. हे पाहून देवालाही त्याची त्यांची दया आली व त्या इतक्यातच काळेभोर ढग जमू लागले आणि विजेचा कडकडाट होऊन मुसळधार पाऊस चालू झाला आणि त्या पावसाने ते जंगलाची आग विजली विझून गेली आणि पक्षा त्या चिमणा चिमणीचं घरटं वाचलं, त्यांची त्याची पिल्लं वाचली. सो फ्रेंड्स, ह्या स्टोरीतून आपण हा हे समजायला हवं की त्या चिमणा चिमणीची गणती आग लावणाऱ्यामध्ये नव्हती, तर आग विझवणाऱ्यामध्ये होती. त्यां चिम चिमणी म्हणते की माझं आपलं एक स पाऊल सत्कर्माकडे वळलं आणि आपण एक चांगलं सत्कर्म केलं. तर सो फ्रेंड्स, आपलीही आपलीही गणती आग लावणाऱ्यामध्ये नाही, तर आग विझवणाऱ्यामध्ये झाली पाहिजे. आपणही छोटी छोटी सत्कर्म केली पाहिजेत. छोटे छोटे चा म्हणजे दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी कामं केली पाहिजेत. लोकांचं वाईट चिंतून काही आपला चांगलं होत नसतं. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुमचंही एक पाऊल सत्कर्माकडे वळेल. तुम्ही ही छोटी छोटी सत्कर्म करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तुमचीही गणती हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून सत्कर्म करण्यात एक पाऊल पुढे टाकण्यात मदत करा.